हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय 12वा अध्यायाचं नाव आहे भक्तियोग. 16व्या श्लोकावर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी आपल्या गीताभूषण टीकेमध्ये लिहिलेलं वर्णन वाचायला सुरू करण्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात, हा जो 16वा श्लोक आहे त्याचा पहिला शब्द अनपेक्ष, म्हणजे आपोआप प्राप्त झालेल्या लाभांप्रती सुद्धा शुद्ध भक्त कोणतीही स्पृहा इच्छा ठेवत नाही. म्हणजे काय, तर आज असं भोजन प्राप्त झालं आहे, इतकं छान रुचकर भोजन प्राप्त झालंय, तर उद्या पण असंच प्राप्त होऊ दे अशी इच्छा सुद्धा हा शुद्ध भक्त करत नाही. म्हणजेच काय, तर कुणाकडून काही प्राप्त झालं, त्याला काही मदत प्राप्त झाली, काही गोष्ट प्राप्त झाली, तर पुन्हा पुन्हा तशीच प्राप्त होऊ दे अशी इच्छा सुद्धा हा भक्त ठेवत नाही. भक्त जाणतोय की सगळं काही भगवान श्रीकृष्ण पुरवतात आणि त्यामुळे हा शुद्ध भक्त कोणतीही भौतिक इच्छा करत नाही. पुढचा शब्द आहे शुची. तर शुची म्हणजे काय, बाहेरून स्नान करणं, बाहेरून स्वच्छ राहणं आणि आतून भगवंतांच्या नामजप करून आंतरिक शुद्धी आणि भगवंतांविषयी श्रवण करून. तर अशा प्रकारे हा शुद्ध भक्त आहे तो जाणतोय की मला अंतर्बाह्य शुद्ध राहायचं आहे. पुढे म्हटलं आहे दक्ष. दक्ष असा हा शुद्ध भक्त आहे तो कुशल आहे. वैदिक शास्त्रांचा अभ्यास करताना वैदिक शास्त्राचा अर्थ समजण्यामध्ये शुद्ध भक्त कुशल असतात. असे भक्त असतात ते विचारशील असतात. त्यांचं मन आहे ते सदैव भगवंतांमध्ये रमलेलं असतं. उदासीन या शब्दाबद्दल श्रील बलदेव विद्याभूषण लिहितात की असा हा शुद्ध भक्त कोणत्याही पक्षाची बाजू घेत नाही. दोन पक्ष आहेत एकमेकांसमोर, तर तो कोणत्याच पक्षाची बाजू घेत नाही. तर असा शुद्ध भक्त असा कधीच विचार करत नाही की हा माझा पक्ष आहे, तो शत्रू पक्ष आहे, असं करत नाही. गतव्यथ म्हणजे कुणी काही वाईट वागलं, कुणी त्याला काही वाईट बोललं तरी हा जो शुद्ध भक्त आहे त्याचं मन आहे ते व्यथित होत नाही, तो दुःखी कष्टी होत नाही.
दुसऱ्या ओळीतला शब्द आहे सर्व आरंभ परित्यागी. तर असा हा शुद्ध भक्त आहे तो असं कोणतंच कार्य, असा कोणताच प्रयत्न करत नाही जे भक्ती करण्याच्या विरुद्ध, विरोधी असेल. यो मद्भक्त समे प्रियः. तर श्रील बलदेव विद्याभूषण लिहित आहेत की भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला या 16व्या श्लोकात आणखीन काही गुण सांगत आहेत. असे भक्त, असा वागणारा जो भक्त आहे तो मला प्रिय आहे. तर श्रील बलदेव विद्याभूषण यांनी लिहिलेली जी गीताभूषण टीका आहे ती आपली वाचून पूर्ण झाली आहे. आता आपण तात्पर्य वाचायला सुरुवात करूया. एखाद्याने भक्ताला धन देऊ केले तरी ते मिळवण्याकरिता त्याने धडपड करू नये. भगवंतांच्या कृपेने जर आपोआपच भक्ताला धनप्राप्ती झाली तर त्यामुळे तो शुद्ध भक्त आहे तो हुरळून जात नाही. तर असा शुद्ध भक्त आहे तो जरी धन प्राप्त झालं तरी त्याचा उपयोग भगवान श्रीकृष्णांच्या सेवेत करतो. धनप्राप्तीने तो हुरळून जात नाही, धनाचा तो नेहमी योग्य असा उपयोग करतो. धनप्राप्तीसाठी हा शुद्ध भक्त अनावश्यक धडपड करत नाही. तो जाणतो की मी माझं कर्तव्य करीन आणि भगवंतांच्या कृपेने मला जर धन मिळायचे असेल तर मिळेल. पुढे वाचते आहे, स्वाभाविकतःच भक्त दिवसातून निदान 2 वेळा तरी स्नान करतो आणि आपली साधना करण्यासाठी प्रातःकाळी लवकर उठतो. याप्रमाणे साहजिकच तो अंतर्बाह्य पवित्र असतो. तर शुचीबद्दल हे श्रील प्रभुपादांनी लिहिलेलं आहे. तर असा हा शुद्ध भक्त आहे, त्यांनी जाणलं आहे की भगवंतांची भक्ती मला करायची असेल तर मला नियमबद्ध जीवन जगायला हवं. त्यामुळे तो रोज आपला भगवंतांचा नाम जप करायचा आहे, त्यासाठी सकाळी लवकर उठतो, आपलं स्नान वगैरे सगळं आटपून भगवंतांच्या नाम जपाला बसतो. तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.